नमस्कार, चला तर आज आपण गावरान पद्धतीचं चिकन बनवून घेऊया आणि त्याच्यासाठी लागणारा कांदा आपण चांगला जेवढा हवा आहे तेवढा परतून म्हणजे कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लागणारं तेल तुम्हाला हवं तेवढं भांडं तुम्ही ठेवा आणि तेल तर मला थोडंच लागतं, पण नंतर बघा तुम्ही हे थोडंसं मी तेल सोडले आणि मसाले भाजायला थोडं म्हणजे पुढं सोडणार आहे. तर घरगुती मसाल्यांमुळे त्याला कट किती येतो आणि लाल लाल किती आमटी होते बघा, की शक्यतो तुम्ही विकत घेण्यापेक्षा ना घरगुती चटणी बनवली ती अगदी उत्तम प्रकारे होणार आहे बघा. तरी मी एकटीच मोबाईल करत असल्या व्हिडिओ करत असल्यामुळं हा बघा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता चिकनला हळद मीठ लावून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली रेसिपी आहे आणि तुम्ही रेसिपी केलात तर अक्षरशः तुम्हाला खाऊ का ठेवू. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण ही जर पद्धत तुम्ही सोप्या पद्धतीनं तुम्हाला चिकन करायचं किंवा नॉनव्हेज करायचं अजिबात कंटाळा येणार नाही, अशी ही रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि शक्यतो आपण घरचेच सगळं म्हणजे सामान आहे ते घरचंच वापरून मी हे सगळं बनवलेलं आहे. असं की खडे मसाले वगैरे सगळं आणायची किंवा गरम मसाले, शक्यतो चिकन गरम असल्यामुळं शक्यतो त्याच्यामध्ये गरम मसाले अवॉइड करायचा आहे. एकच चटणीमध्ये एकच मसाल्यामध्ये मी सगळं चिकन बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी एकच वाटी म्हणजे एकच वाटीमध्ये एकच प्रकारचा माझा मसाला आहे, सगळे नाही. आणि मी हे घरी बनवते, तर घरी बनवून बघा मैत्रिणींनो, खूप छान प्रकारे. विकत घ्यायची काही गरज नाही. जेवढ्या 1 किलोमध्ये विकत घेतो ना आपण, त्याच्यामध्ये एक तीन किलो दोन म्हणजे अजून एक्स्ट्रा सामान त्याच्यामध्ये सामान आलं तर त्याच्यामध्ये 3 किलोची तर चटणी आरामात होऊन जाते. तर बघा आता आपण ताट ठेवलं आहे आणि अंगच्या मसाल्याचं पाणी म्हणजे हळद मिठाचं पाणी सुटून जेव्हा त्याचा रश्शी बनते तर तो मसाला आणि तो रस्सा खायला अगदी चांगला लागतो. हे बघा आता त्याच्या जे हळद मिठाचं पाणी सुटणार आहे त्याच्यामध्येच आपण चिकन वाफलून घेणार आहे बघा. आणि हा एक्स्ट्रा पाणी लागणार आहे, आमच्यात रस्सा खूप लागतो त्याच्यामुळं मी एक्स्ट्रा पाणी. आता मसाला बघा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, सोफ आणि जिरे आणि हा माझा म्हणजे सगळा बनवलेला एकत्र आणि अद्रक हा एवढं टाकायचं आहे आलं आणि तेवढाच लाल मसाला मी घेतलेला आहे. एवढ्या मसाल्याचं इतकी घट्ट आमटी आणि एवढं खूप होते की तुम्ही जरी 8 माणसं आरामात खाऊ शकता, एवढं हे होऊ शकतं. तर बघा एक्स्ट्रा पाणी आपण लागणार आहे आणि आळणी पाणी पण किती घट्ट असं झालं आहे बघा, पातळ अजिबात झालं, त्याला कलर पण किती चांगला नाही तर एकेकांची आमटी कशी असते पातळ असते, असं म्हणजे पाणी एकीकडं आणि चिकन एकीकडं असं होतं बघा. तर असं नाही झालेलं, हे घट्ट का झाले एवढं, कारण का ते आमच्या पाण्यामध्ये पहिला शिजलेलं आहे. मी थोडंच पाणी आता एक्स्ट्रा लागणार असेल तर त्या आळणी पाणीला वगैरे मी टाकून घेणार आहे. आता कढई ठेवूया आणि थोडंसं तेल टाकून आपण मसाला भाजून वगैरे घ्यायचा आहे.
तुमच्या हिशोबाने तुम्ही तेल वगैरे घेऊ शकता. मला तर कमी लागतं म्हणून मी मग कमी घेतले बघा. हा मसाला आपण बनवला होता तो टाकून घ्यायचा. किती सोपं आहे बघा, काही अवघड नाही ना. हा जो आहे तो गावरान पद्धतीने एवढा टेस्टी लागतो ना, ती गरम मसाले, कांदा लसणाची पेस्ट वगैरे काही टाकायची गरज नाही आहे बघा. आता याच्यामध्ये बघा हा मी घरी आणि इतका छान बनवलेला स्वाद तर इतका आपण तेल चटणी खाऊ दे, तेल चटणी म्हणजे भातासोबत, गरम गरम भातासोबत खाऊ दे, भाकरीला लावून खाऊ दे, शिळी भाकरी राहिली असेल ना त्याला ही तेल आणि चटणी लावून खायची, एक नंबर. आपल्याला भाजी कधी कंटाळा आला भाजी बनवायची नाही, भाजी बनवायचं की एकटीच आहे तर चला तेल चटणी मस्त लावायची आणि खायची गरम गरम. ठीक आहे, एकटीच आहे काही नाही बनवायला, जाऊ दे, चला गरम गरम भात बनवा, तेलाची धार टाका किंवा तुपाची धार टाका आणि चटणी टाका, एक नंबर काय चव लागते म्हणून सांगू तुम्हाला. कारण मला तर ही पहिल्यापासून सवय, मी पण गावची मुलगी आहे, मुंबईमध्ये राहते, पण मला त्या पहिल्या सवय त्या मला सोडू म्हणजे सुटलेल्याच नाहीत माझ्या. आणि कांदा लसूण तर जास्त, कांदा टॅमॅटो लसूण, कांदा टॅमॅटो मी जास्त वापरत नाही, लसूण जास्त वापरते पण कांदा टॅमॅटो सवयच नाही आम्हाला वापरायची, त्याच्यामुळे मी जास्त वापरत नाही. कारण त्यांना नुसतं पाणी फळफळल्यासारखं मला वाटतं ते, आणि म्हणजे पळायला पळायल्यासारखं वाटतं. फळफळायला म्हणजे ही काय भाषा बोलाल तर ते असं पळायला पळायल्यासारखं वाटतं आणि कांद्याचं असं उग्र वास आल्यासारखं वाटतो मला, म्हणून मी ते कांदा आणि टॅमॅटो एकदम म्हणजे कधी टाकायला बघत नाही. आणि हा बघा चांगला मसाला परतून घ्या आणि हे बघा लाल कलर उठला आहे बघा कसा चांगला मस्त असा. असं हे तुम्ही ह्या प्रकारचं जर तुम्ही चिकन केलात ना तर असं वाटणारच नाही तुम्हाला की तुम्ही गॅसवर बनवले आणि घरी बनवले. तुम्ही असं वाटणार की हॉटेलमध्ये तर सोडा, जो हॉटेलची काय चव तुम्ही सांगता, हॉटेलचं तर चवीचं मला तर अजिबात आवडत नाही. मी जे घरी बनवते तेच मला खूप आवडतं आणि आमच्या घरच्यांना पण तेच आवडतं. आम्ही शक्यतो हॉटेलमध्ये जायला म्हणजे बघत नाही. कधी कधी वाटलंच की बाबा चला एक्स्ट्राचं वेगळं खाऊ तर तेव्हाच आम्ही खातो, किंवा वेगळी टेस्ट असावी म्हणून, नाहीतरी शक्यतो सगळं मी घरीच बनवत असते. पण याच्यासारखी चव तुम्हाला कुठंच नाही येणार. ही चव करून बघा एकदा तुम्ही, ह्या प्रकारचा मसाला तुम्ही बनवून बघा, एक नंबर आमटी तुम्ही खाऊ का ठेवू बोटं चाटात, तुम्ही बोटं चाटत राहणार आहे. आणि आमटीच्या तुमच्या घरी जर कोणी रस्सा पिणार असेल ना तर अशा प्रकारे करून बघा, रस्सा पिणार म्हणजे पातेलं संपणार, खडबडा होईल तुमच्या पातेल्यांचा बघा. तर हा बघा आता एका हातामध्ये माझ्या मोबाईल आहे, व्हिडिओ करायला कोणीच नव्हतं घरी, म्हणून बघा मी म्हणजे मोबाईल पकडला आणि एका हातानं हे टाकायला लागले त्याच्यामध्ये मसाला. तर अशा प्रकारे मसाला सोडून घ्या, कारण आपण चांगला परतलेला आहे, त्याच्यामुळे एक उकळी आणली ना तरीसुद्धा आपला रस्सा एकदम झणझणीत आणि छान प्रकारे बनणार आहे. तर हा सगळा मसाला मी ह्याच्यामध्ये टाकून घेतला आहे.
तर बघा, एक उकळी आणायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि अगदी झणझणीत रापचक. आणि चला, गावरान पद्धतीचा रस्सा खाऊन बघा, पिऊन बघा आणि पिलात तरीसुद्धा बघा, हे पातळ अजिबात नाही आहे आणि खूप लय भारी. चला तर मग बघून घ्या. बघा, आपला हा रस्सा एकदम तयार आहे. चला, घ्या ताव मारून आणि द्या लाईक.